नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो पळशी स्टेशनच्या पारंपरिक मैदानामध्ये. ओपनचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणते कोणते बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे द्वारलीचा हरण्यासुद्धा दाखल झाला आहे बघा या पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. आज बरेच दिवसानंतर हरण्याचं कमबॅक होतंय मैदानामध्ये. नमस्कार हेमंत मामा, काय म्हणताय?
नमस्कार.
आज बरेच दिवसानंतर हरण्या आम्हाला दिसतोय मैदानामध्ये, नेमकं काय झालेलं?
ना हरण्याचं काय झाला, ते बाल्यामाच्या टायमाला जी खासदार केसरी होती 3 फेऱ्याची, गटपास झाला ना बैल तिथं थोडासा चिखल असल्यामुळं त्या दलदलीमध्ये पाय फसला गेला बैलाचा आणि तो पडला गेला.
बर बर
तर मग त्यावेळेस मार लागला होता, थोडासा गलवटीला लागला होता, दोन्ही पायांना लागला होता. मग मी तो गटपास केला, पण सेमीला न पलवण्याचा विचार केला आणि बैल भरून घरी निघून आलो.
बर. आता कशी आहे तब्येत? आता
आता बैल एकदम कवर करून घेतला आणि त्याच्यानंतर मी त्याला थोडासा चालवला 2-3 दिवस, पण कुठेशी नाही त्यांनी कोणत्या पायाला कोणता काही त्रास दाखवला नाही.
बर बर
म्हणून मी आज नानाच्या घरचा मैदान आहे, गावचा मैदान आहे, बैल तशी आज सकाळी घेऊन आलो.
बर.
काल
मला वाटतं बिनजोडलं पण त्याला पळवलं नसेल तुम्ही.
नाही बिंजोरला पण नाही पलवला. काय हे सर्वच आपल्याला ते शर्यत म्हणून नको, कुठेतरी त्याची जोपासना करणं महत्त्वाचं आहे मैदानात.
हम्म हम्म. तो म्हणजे एक तुमच्या म्हणजे घरचाच मेंबर असल्यासारखा आहे.
तेच तुला सांगतो ना, म्हणून तर मी त्या कारच्या मैदानाला सुद्धा माझ्या जागेवर जर दुसरा कोणी असता तर 1001% पलवला असता, कारण कारच्या विचारात पलवला असता. पण मी त्याच्या विचारात त्या कारला मिस केली आणि पलवला नाही.
हम्म
आणि बिंजोरला पण आता नानाचा पण मैदान होता, बिंजोरचा पण चांगला 4 व्हीलरचाच मैदान होता.
हम्म.
भरपूर जणांचे फोन होते, पैरा द्या शेट आपण पळू. इथं 3 फेऱ्यात पळतो, तिथं 3 चिट्ट्या 100% मी बरणीमध्ये टाकल्या असत्या.
बर.
पण विचार केला नको मैदान, हां, आणि मैदान पण नानाच्या घरचा आहे कुठंतरी, मग नानाला पण मिसिंग नको, त्याच्यामुळं तो मैदान मिस केला ना, नानाच्या याला घेऊन आलो.
त्याची तब्येत व्यवस्थित आहे तर सगळं. बर. आज फ्रेश वाटतो एकदम, म्हणजे आज म्हणजे तावात आहे एकदम.
नाही तावात म्हणजे आता भरपूर दिवसात मैदानात आला, त्याच्यामुळं तो तावात राहिलेला आहे.
बरेच दिवसांना मैदानात काढलंय. बर,
नाही तर मग तसा रेग्युलरमध्ये आल्याच्या नंतर तो नॉर्मलच राहून जातो, तसं काही एवढं.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच आज गुलालात राहील हीच अपेक्षा करूयात ईश्वराचरणी.
चल, thank you.
नो, शेंद्र्याचा एक बैल आलाय. दादा, नाव काय बैलाचं?
लक्ष.
बर, आज कसं काय नियोजन असणार पायरो?
आज नांदोलीच्या बैलावर.
बर, भागातलंच मैदान म्हणजे जवळच आहे शेंद्रे तसं.
जवळ.
आज मला वाटतं या फाटीवर पळलाय का यापूर्वी?
हा, मागच्या गट सेमीला मार खाल्ला.
बरं बरं, सेमीला मार्क आलेला. कोणत्या खांदी पोहतो हा?
हा, उजवीन.
उजवीन. आणि मैदान कुठली झाली 2025ला आत्ता?
आता गराड्यात आणि अंगापूरला 2 नंबर केला, गराड्यात राहील.
बरं बरं, गराडीचं फायनलचा गुलाल घेतलं का? अरे वा, चांगला पळतोय म्हणजे मित्रांनो. आणि नक्कीच पायऱ्याला वगैरे काय अडचणी?
नाही ना, बाहेर काय.
पायऱ्या होत्या, त्याच विषय नाही, बैल पळला की सगळं साध्य होते. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चाळीसगावचा द्रोण पण आला बघा या पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. लक्ष 40-40 पण दाखल झाला बघा. आणि आज लोणावळ्याच्या हरण्यासोबत पडणार आहे. मित्रांनो, सातारचा बाब्या सुद्धा दाखल झाला बघा या पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. शिंदेवाडीचा बलमा सुद्धा आलाय बघा या पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. खेडचा मंगळ्या पण दाखल झालाय बघा या पळशीच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार कुणासोबत?
आज पुण्यातलं बैल आहे हरण्या.
बरं बरं, कुठलं?
हरण्या पुण्यात.
हरणे. बरं बरं, पडले का जोडी यापूर्वी?
नाही अजून नाही, पहिल्यांदा आहे.
प्रथमच. बरं बरं, आत्ता सध्या मंगळ्याचे किती गुलाल झाले 25ला, 2025ला?
आत्ता झाले की दोन झाले.
बरं बरं, कोणत्या कोणत्या मैदान?
वरती खटाव भागात झाले.
तिकडे कटव भागात. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. स्वराज पण दाखल झाला बघा या पळशीच्या मैदानामध्ये. जे पुसेगाव हिंद केसरीचं मैदान झालेलं आहे त्या मैदानामध्ये मथुर आणि कॉकटेलच्या गटात जी गाडी होती घासाघीसमध्ये उतरलेली 2 नंबरला, ती हीच गाडी होती मित्रांनो. सोबत कोण होतं त्यावेळेस?
SP होता.
बरं बरं, आज कुणासोबत असणार नियोजन काय?
आज शेखने केले.
बरं, आदत आहे ना अजून हे?
नाही, आत्ता दात लावलाय.
बरं बरं, दुसरं झाला आता. बरं चल, आता मैदान जाईल त्या मैदान गुलाल करतोय बरोबर.
एकच पडलाय.
किती मैदान झाले गुलाल तरी आता?
आता एक 15-16 झाले असते.
बरं बरं, मित्रांनो खूप चांगला पळतोय आणि नक्कीच चांगलं यश प्राप्त करतो. कोणत्या खांदी पळतो?
दोन्ही काय.
दोन्ही खांदी ना. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लोणावळ्याचा हरण्या सुद्धा आलाय बघा या पळशी स्टेशनच्या मैदानामध्ये. आपण बाईट घेतलेली ह्याचीच मध्ये. दादा नमस्कार, आज कसं काय नियोजन असणार आहे?
आज इकडचंच बैल आहे.
बर,
लक्ष 40-40.
लक्ष 40-40 आणि हरण्या पळणार आहे मित्रांनो.